का?
हे हातात घेऊ नको परत ना.
का?
हात लाल, कपडे लाल, परत धुयाचं कोण? मग मी आजारी आधीच.
दुधी.
कपडे त्याचा डाग निघत नाही तर ग, पांढरे कपडे ते आधीच.
संपलं.
गरम पाणी पिले केलंय काय?
करून ठेवलंय मी.
ड्रॅगन फूल संपलं.
आ?
करून ठेवलंय.
ड्रॅगन.
Dragon fruit.
अगं एका किलो दोनच बसते फक्त.
तसं आहे पण त्याचं हे.
आ?
ते जास्त नाही खाऊन बी जास्त चालत नाही. एका दोन ह्याच्यात बरं पण होतंय माणूस लई.
होय.
हा.
जीभ गुलाबी होती अगं. गोळ्या घेतल्या त्या?
गोळी दुपारची एक खाल्ली, संध्याकाळची आता संध्याकाळी खायची.
हां.
आता जरा आराम करते. काय चालूच वाटेना आणि बसून पण वाटेना.
गरम पाणी जरा गोळ हे मीठ टाकून हे केलं का?
सकाळी हळद मीठ टाकून गुळण्या केलेल्या.
होय, मग काय नाही.
हां.
मग होतं.
आता खोकल्याचं औषध आहे ते एक प्यायचं आहे.
आ.
खोकल्याचं औषध आहे की ती काय पिली नाही, आता पिती म्हणजे परत गोळ्या खाया सरळ.
हं. हं. तुझा अगं निवांत आजार असले आहे ना?
का?
हां.
का?
झोपून आहे निवांत.
होय.
होय.
अहो ते कन कन काम केलेलं बरं. हे असला आजारी अजिबात नसून बाई, मला तर आजारी पटतच नाही मेन म्हणजे. पण माझ्याच नशिबाला कसं आलं एवढं आजारी पण कोणास ठाऊक. काम केलेलं लय बरं. काम करून येऊन कटाळून झोप तर लागते. ही रातची बी झोप लागना आणि दिवसा बी झोप लागना. ताप व्हायला, सर्दी व्हायली, खोकला व्हायला, डोकं व्हायला सारखं चालूच आहे. मला जरा आता चक्कर झाल्यागत व्हायला लागलं, जरा उशीर इथं बसली आहे मी.
होय.
डोकं फिरायला लागले माझं.
चक्कर यायला लागली का? पाणी पिले का थोडं?
पेली पण उगच व्हायला लागले.
उच मारते का?
उचमळत नाही काय नाही व पीत बीत तसलं काय नाही, मला चक्करच आल्यागत होतं.
खोकला कमी आला का?
आतल्यात भिंगतंय. खोकला आला जरा कमी आला.
होय.
हां.
बरं बरं.
खोकला आला, आता बी जरा कमी आला.
हं.
आता राहिले काय, चक्कर जरा येते.
होय.
का मग अशी बाहेर गेल्यामुळं कोणास ठाऊक
हं.
चक्करच येते जरा.
डोकं दुखतंय का?
कधी बरी होईन आणि कधी मी काम पटापटा करीन वाटायला लागलं.
का?
बसून नाही जमत आपल्याला, आपण कडेपासून काम केलेलं आहे त्यामुळे बसू वाटत नाही आपल्याला. मळ्यात तर आज 4-5 दिवस झालं मी गेली नाही मळ्यात. तुम्ही आज गेलता ना
गेलं असं.
एरिया टाकायला?
होय.
सगळं टाकला?
राहिलंय थोडा अजून.
मी तर 4-5 दिवस गेली नाही मळ्यात. महिना नाही, महिना झालं गेली नाही असं वाटतंय मला मळ्यात. 4-5 दिवस झाले गेली नाही तर.
पहिल्या दवाखान्यात गेलो, तिने तसं रिपोर्ट दिला, परत दुसरं केलं, परत रक्त आपण चेक.
आज अजून रक्त लगेच चेक केलं, ही अजून दुखतंय वाईलच.
कुठं?
ती शिर
ही सगळ्यांना
सलाईन लावले, दुखत नाही पण ही दुखते जरा.
होय. बरं बरं बरं.
ती शिरा बारकी आहे त्यामुळे
त्याला बर्फाच्या पाण्यानं जर बर्फ आहे त्यानं शिकलं तर येते का नाहीत?
ठेवायला लावला की बर्फ.
होय.
आजार पण तेवढं नसून असलं तर तेवढ्यातले तेवढ्यात, अति जास्त नसून. मी कधीच आजारी एवढी पडत नाही, कधीच. आता 4-5 वर्ष झालं मी कसलीच आजारी कधीच पडली नाही.
अगं ह्या ड्रॅगन फ्रूटमध्ये बघ की हीच पाव किलो भरायचं आणि ती पाव किलो, एका किलो दोनच बसले ते, म्हणजे अर्धा किलो फेकूनच दे नुसतं.
मग अर्धा किलो ह्याचं, अर्धा किलो ह्याचंच वजन झालं.
हां,
त्याची सेफ्टी हो, आत ती गाभा सेफ राहावं म्हणून त्याला किती हे बघितलं का?
ह्याचंच पाव किलो पाहिजे असेल.
आहे ती तसं आहे पण हो त्याचं परिणाम बी तसं आहे ना. ते सेफ्टीसाठी किती हे बघितलं का त्याला.
मग एका किलोचं अर्धा किलो निघते खायला.
पण हे ड्रॅगन फ्रूट जपलं असेल त्यांनी किती उन्हाळ्यात,
तर
जे त्या शेतकऱ्यालाच माहीत कसं काय जपायचं. लय उन्हाळ्यात ऊन असलं, उन्हाचं टेम्परेचर ह्या वर्षी होतं.
ए तो खाल्लं का असलं? हां, किती खाल्लं?
होय.
लय
एक.
हां,
एकच खाल्लं. अगं खरं तर बोल की अगं.
एक हे काय एक?
होय, दुसरं खाल्लं नाही का?
एक दोन खाल्ली ह्याच्यातला.
कसलं लागतंय? चांगलं लागतंय का?
चांगलं.
होय,
होय. काय गे?
तिला आवडलं खायला.
होय.
अजून आणू दे का? अजून असलं आणू दे का?
हाय की सकाळ खायला.
पत्ती संपल्यावर परत ना
ती संपल्यावर, ती संपल्यावर बिस्किट आणायचं.
परत. हा असलं नको आणायला. काय ते बिस्किट खाते अगं, असलं खाल्ल्यावर जरा पेशी बिशी व्यवस्थित राहते ते आहे. असलं खाल्लं पाहिजे. 50 रुपयाची एक जरी आली तर चिकन.
अगं, आपलं डाळिंब खाल्लं असतं तर एक नंबर आला असतं, पण आता खायला गावात बी कुठे इकायला नाही कोणाकडं.
डाळिंब नाही म्हणून तर एवढं आलंय मला.
नाही, खोकला बिकला डाळिंब म्हणलं की जातो.
डाळिंब असतं तर रोज एक मळ्यात गेलं का मी तोडून खातीच. मग रक्ताचाही प्रॉब्लेमच आला नसता एवढा.
आहे ना.
हा. डाळिंब असतं म्हणजे, कारण मळ्यात असल्या माणूस जात आहे, तोडून खातंय पटकन. तसं घरी आपल्या घरी नसल्यावर खातच नाही ना. विकत आणून केव्हा खायचं आपण डाळिंब? मस्त म्हणते डाळिंब आणा, पण विकत आणून खावटतंय आपल्याला. आपल्या घरी कायम असल्यामुळं आणू वाटत नाही तिनं डाळिंब. मग कवाच जाऊन खाऊन रोज एक एक दोन तर मी खातेच मळ्यात गेल्या.
अगं, काय चालू आहे तुमचं आ?
हा.
अगं, तुला आणले खायला आणि पुरीला कशी देते खायला?
त्यांना खाऊ वाटतंय, खायला नको का मग त्यांना?
होय.
मी एकटीच खाणार, मला आणलं म्हणून काय मी खाऊ काय?
खा का हे पेशी आपल्या शरीराला वाढते वाटतं असं म्हणते ती, म्हणून खात राहतं. बघू, ड्रॅगन फ्रूट आहे, 110 रुपये किलो आहे. बरं लाग कागतंय का?
मी पहिल्यांदाच खाते.
आ?
मी पहिल्यांदाच खाते.
होय.
हम्म.
आजारपणात खाल्लेलं चांगलं असतं.
पप्पा, गुढीकडे बघा की.
हं.
बघितलं होतं मी, पण पहिल्यांदाच खाते हे असलं.
हं. अगं, हे पेशी वाढले का खायचं असतं. केवी, पपई हे आपल्यालाच माहीत असतं, पण काय आपण लक्ष देत नाही.
हा.
मला मला
दे बारक्या पुरीला खाऊ थोडं. खाते. होय, गोड कसला खाते? एक नंबर.
छान.
आ नकट नाक दिसते तुझं ह्यात कॅमेरा. वेगळ्या नकटे.
ना काय का तुला?
बुटकी का नकटी येतो नेमकं?
नक्की नक्की बुटकी नाही ए येडी.
हा.